नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन करणार आहे की एम ई एम टेकचे जे विद्यार्थी आहेत त्यांची कॅप राऊंड वनमध्ये अलॉटमेंट लागलेली आहे, अलॉटमेंट चेक करणार आहे. त्याचबरोबर त्यांना जे कॉलेज पाहिजे होतं त्या कॉलेजचं पूर्ण लिस्ट कशी डाउनलोड करायची ते पण बघणार आहे. त्याच्यानंतर अलॉटमेंट झाल्यानंतर असे काही विद्यार्थी असतील की त्यांचा नंबर लागला नाही किंवा ज्यांचा नंबर लागला त्यांना प्रिफरन्स कितवा लागला, पुढे नेमकं करायचं काय, पूर्ण प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिस्कस करणार आहे. सगळ्यात अगोदर एम ई एम टेकची जी लिंक साईट आहे त्या साईटवरती जायचं किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, डायरेक्टली त्या लिंकवरती जर क्लिक केलं तुम्ही तर प्रोव्हिजनल अलॉटमेंट स्टेटस तुम्हाला दिसेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन I D टाकायचा आहे नंबर, त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे. सगळ्यात अगोदर इयर सिलेक्ट करा, मंथ आणि त्यानंतर डेट आणि सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला अलॉटमेंट ज्या कॉलेजला तुमचं नंबर लागलेला आहे प्लस त्याचा प्रिफरन्स येईल. ठीक आहे, जर एक नंबरचा प्रिफरन्स लागला असेल तर तुमचं ऑटो फ्रीज होईल, म्हणजे तुम्हाला दुसरा पर्याय नाही, त्या ठिकाणी कॉलेजला जाऊन तुम्हाला ॲडमिशन घ्यावंच लागेल. ओके, आणि जर तुमचा एक नंबरचा प्रिफरन्स सोडून दोन नंबरच्या पुढचा प्रिफरन्स जर लागला असेल तर तुम्हाला चान्स आहे की तुम्ही दुसरा राऊंड करू शकता. त्याला म्हणतो आपण not freeze करायचं आहे ना. आता हे जे अलॉटमेंट प्रोसेस आहे ही उद्या ॲक्टिवेट होईल. उद्या मी तुम्हाला पाहिजे तर step by step seat acceptance कसं करायचं ते सांगेल तुम्हाला. दोन पर्याय मिळतील तुम्हाला, फ्रीज आणि not freeze. Not फ्रीजलाच आपण बेटरमेंट म्हणतो. त्याचा अर्थ असा होतो की मला जे पहिल्या राऊंडमध्ये लागले कॉलेज ते पण ठेवायचं आहे रिझर्व आणि मला दुसरा राऊंड अटेंड करायचा आहे. जर मला दुसऱ्या राऊंडमध्ये पहिल्या राऊंडमध्ये मिळालेल्या कॉलेजपेक्षा चांगलं कॉलेज जर भेटलं तर मी दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज घेईल. हा बेटरमेंटचा साध्या आणि सरळ भाषेमध्ये अर्थ होत असतो. आणि इन केस जर दुसऱ्या राऊंडमध्ये टाकलेल्या कॉलेजपैकी मला जर कोणतं कॉलेज लागलं नाही तर पहिल्या राऊंडमध्ये लागलेलं कॉलेज माझ्यासाठी सेव्ह ठेवावं, हे म्हणणं असतं बेटरमेंटचं. ओके, आलं असेल लक्षात. आणि जर तुम्ही फ्रीज केलं तर तुम्हाला त्या कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यावं लागेल. ठीक आहे, तर बेटरमेंट केलं तर तुम्हाला दुसरा राऊंड करता येईल आणि पहिल्या राऊंडमध्ये लागलेलं कॉलेजही सेव्ह राहील. पण जर दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्ही टाकलेले ऑप्शनपैकी जर एखादं कॉलेज तुम्हाला लागलं तर ते कॉलेज कॅन्सल होऊन जाईल पहिल्या राऊंडमधलं. ठीक आहे, दुसऱ्या राऊंडमध्ये लागलं तर पहिल्या राऊंडमधलं कॅन्सल होईल, दुसऱ्या राऊंडमध्ये जर नाही लागलं तर पहिल्या राऊंडमधलं तुम्हाला सेव्ह राहील. ठीक आहे, हे बेटरमेंटची प्रोसिजर आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला जे कॉलेज एखादं कॉलेज पाहिजे होतं बट ते तुम्हाला मिळालं नाही, त्या कॉलेजची जर पूर्ण हिस्ट्री पाहायची असेल, हिस्ट्री म्हणजे काय तर पहिल्या राऊंडमध्ये किती मार्काला तो विद्यार्थी लागला, हे सगळं जर बघायचं असेल तर इथे इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंटची लिस्ट आहे डाव्या साईडला, यावरती क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर फॉर एक्झाम्पल म्हणून आपण काय करूया, एक कॉलेज घेऊया. या ठिकाणी काय करायचं, कंट्रोल एफ करून तुम्हाला जे कॉलेज पाहिजे त्या कॉलेजचं नाव टाका किंवा जर इन्स्टिट्यूटचा कोड तुम्हाला माहीत असेल तर तो कोड या ठिकाणी टाका आणि ते कॉलेज सर्च करा. फॉर एक्झाम्पल म्हणून मी काय करतो, इथे government college of engineering Amravati select करतोय.
याला जर आपण डाउनलोड केलं तर डाउनलोड केल्यानंतर इथे तुम्हाला दिसेल अलॉटमेंट. ओके, सपोज तुम्ही आहे कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग, तुम्हाला कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे. ओके, <clears throat> तर या ठिकाणी तुम्हाला दिसेल की किती मुलाची अलॉटमेंट झालेली आहे. टोटल सीट्स असतात एम ई एम टेकसाठी जनरली अठरा सीट्स असतात. ठीक आहे, तर अठरा कॅपच्या सीट्स आहेत, त्याच्यापैकी दहा मुलाची अलॉटमेंट झालेली आहे या ठिकाणी. ओके, हां, आता इथे जर आपण ऑब्झर्व केलं तर बघा जी सीट होती त्याच सीटचा काय लागलेला आहे, कॅन्डिडेट लागलेला आहे इथे, है ना. <clears throat> आता या ठिकाणी बघा कॅटेगरी टाईप कोणती आहे, एस सी सीट होती ओपनची, बट या ठिकाणी काय झालेलं आहे, त्याचा स्कोअर जो आहे तो स्कोअर चांगला असल्यामुळे या ठिकाणी काय लागला आहे, त्यांचा नंबर लागलेला आहे. ओके, तसेच इथे जर बघितलं जी एस एस सीची सीट होती, एस सीचा मुलगा लागला, एस सीची सीट होती, एस सीचा मुलगा लागला. आणि कट ऑफ जर बघायला गेलो आपण कॅटेगरी वाईज रिझर्वेशनचा, तर या ठिकाणी कमी कट ऑफ दिसतोय तुम्हाला खूप. ओके, हां, तर हे झाले दहा कॉलेज लागलेले. आता वॅकंट सीट बघा किती आहेत, अकरापासून ते अठरा, आता सोळा, सतरा, अठरा, अठरा म्हणजे आठ सीट या ठिकाणी वॅकंट आहेत. <clears throat> आता इथे बघायचं की कॅप राऊंड टूला ह्या आता कोणत्या सीट आहेत, N T two, S C B C, S T, open, P W म्हणजे काय, पर्सन विथ डिसेबिलिटी असतो तो, है ना, जी ओपन, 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 है ना. तर ह्या आठ सीट्स ज्या आहेत त्या आठ सीट साठी तुम्ही कॉम्पीट करू शकता. ओके, आता हा इकडे जो आहे तो मेरिट नंबर आहे, मेरिट नंबर या ठिकाणी तुम्हाला दिसतोय, है ना. तर या मेरिट नंबरवरनं तुम्ही काय करू शकता की आपला नंबर लागेल की नाही लागेल या ठिकाणी, है ना. तुम्ही म्हणाल की सर कॅटेगरीची सीट आहे ही, आमची तर ही कॅटेगरी नाही, बट काय होतं तर डी टीच्या एक्सपिरियन्सवरनं सांगतो तुम्हाला की डी टीला काय झालं होतं, कॅप राऊंड टूमध्ये ज्या सीट्स आहेत या सर्व सीट्स काय झालेल्या होत्या, ओपन झालेल्या होत्या. ओपन झालेल्या म्हणजे काय, तर ऑल कॅटेगरीसाठी त्या सीट्स ज्या आहेत त्या ओपन झालेल्या आहेत, म्हणजे कोणीही कोणत्याही कॅटेगरीमध्ये कॅटेगरीची सीट घेऊ शकत होता कॅप राऊंड टूमध्ये. सेम सी ई टी सेल ची पण हीच प्रोसिजर असेल कदाचित, है ना. आणि या ठिकाणी तुमची जर कॅटेगरीची सीट अवेलेबल नसेल तर तुम्ही या ठिकाणी पण ऑप्शन टाकू शकता, जेणेकरून तुम्हाला ती सीट मिळू शकते. आता ह्या झाल्या अठरा सीट्स प्लस आणखी दोन सीट्स असतात ज्या असतात ई डब्ल्यू एसच्या सीट. कोणत्या? ई डब्ल्यू एसच्या असतील इथे खाली. ओके, या ठिकाणी ई डब्ल्यू एसच्या. आता ई डब्ल्यू एसच्या सीट ह्या ओपन होत नाहीत, कारण ई डब्ल्यू एसला फक्त ई डब्ल्यू एसचेच कॅन्डिडेट या ठिकाणी फिल करू शकतात, है ना. आता तुम्ही म्हणाल की सर याच्यामध्ये हे हॅश हॅश म्हणजे काय, त्याच्यानंतर ॲट the rate म्हणजे काय आणि डॉलरचा सिम्बॉल असतो. तर हा सिम्बॉल काय इंडिकेट करतो, तर तुम्ही जर रजिस्ट्रेशन रिसिप्टच्या भरोशावरती केलेले असेल किंवा रिसिप्ट अपलोड केलेली आहे, व्हॅलिडिटी, नॉन क्रिमिलेअर आणि ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट याचं जर तुम्ही रिसिप्ट अपलोड केली असेल तर या ठिकाणी तुम्हाला ते सिम्बॉल्स दिसतील. ओके, I hope तुमच्या लक्षात आलं असेल. हां, आता हे काय करायचं आहे तुम्हाला, तुमच्या रिसिप्टवरनं ओरिजिनल डॉक्युमेंट कधीपर्यंत सबमिट करायचे आहेत, तर कॅप राऊंडच्या चौथ्या <clears throat> राऊंडच्या शेवटच्या डेटपर्यंत तुमच्याकडे जर आलं व्हॅलिडिटी तर तुम्ही सबमिट करू शकता, है ना. जर इन केस तुमचा पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागला, तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुमची ॲडमिशन कॅन्सल होणार नाही. ठीक आहे, तुमची ॲडमिशन होऊन जाईल, बट तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट जे आहे, व्हॅलिडिटी असेल, एन सी एल असेल किंवा ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट, तर ते तुम्हाला कॅप राऊंडच्या लास्ट डेटच्या अगोदरपर्यंत सबमिट करायचं आहे. ठीक आहे, चला ओके, हे तर झालं. आता सर पुढे नेमकं करायचं काय, आता फ्रीज आणि not freeze कधी करायचं, या ठिकाणी तुम्ही शांततेने एकदा नोटीस जी आहे ती पूर्ण वाचून घ्या, तुमच्यासाठी इन्फॉर्मेशन दिलेली आहे या ठिकाणी. आता काय करायचं आहे, ज्या उमेदवाराचे कॅप राऊंड वनमध्ये जागा वाटप झाली आहे व त्यांना स्वतःच्या लॉग इनमधून जागेची निश्चिती करायची आहे असे उमेदवार, हां काय करायचं आहे तर हे याचा मराठीमध्ये निव्वळ अर्थ असा होतो की तुम्हाला जर फ्रीज आणि not freeze करायचं आहे त्याला सीट ॲक्सेप्टन्स प्रोसेस म्हणतो, तर ही प्रोसेस तुम्हाला उद्यापासून करायची आहे. आता याची जर डेट बघायला गेलो आपण तर दोन ते चार, दोन तीन चार अशा तीन दिवसामध्ये पाच वाजेच्या अगोदरपर्यंत म्हणजे तीन वाजेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, सीट ॲक्सेप्टन्स करायचं आहे. आणि जर तुम्ही फ्रीज केलं तर पाच वाजेच्या अगोदरपर्यंत तुम्हाला जे कॉलेज लागलेलं आहे त्या कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायची आहे, म्हणजे कॉलेजला ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे, डॉक्युमेंट घेऊन फीस वगैरे पूर्ण भरून. ओके, हां आता या ठिकाणी काय करायचं आहे तर सीट ॲक्सेप्टन्स प्रोसेस करताना तुम्हाला काय करावं लागतं, त्या ठिकाणी इलिजिबिलिटी फॉर्म असतो, त्याचा फॉर्म म्हणजे काय तर थोडक्यात त्या ठिकाणी महत्त्वाची इन्फॉर्मेशन दिलेली असते, ती जर करेक्ट असेल, जसं की सपोज बी फायनल इयरचे मार्क्स, टेन्थचे मार्क्स है ना, तुमची कॅटेगरी, तुम्ही मेल आहे की फिमेल आहे, ओके, हे सर्व त्या ठिकाणी दिलेलं असतं. जर तुमचं कन्फर्म असेल तर तुम्ही येस करायचं आहे. जर एखादी इन्फॉर्मेशन तुम्ही बाय मिस्टेकली जर रॉंग त्या ठिकाणी अपलोड केलेली असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी तुम्ही नो करू शकता. नो केल्यानंतर सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर काय होईल तर तुमची कॅप राऊंड वनमध्ये जी अलॉटमेंट लागलेली आहे ती काय होईल, कॅन्सल होईल, बट तुम्हाला कॅप राऊंड टूमध्ये पार्टिसिपेट करता येईल. पण आता हे पुढे बघा, पुढचा नियम काय सांगतो. <clears throat> हां, जर एखादा विद्यार्थी त्याला झालेल्या जागा वाटपाची स्वतः चुकीच्या पद्धतीने पडताळणी करून, म्हणजे स्वतः जर चुकीची इन्फॉर्मेशन असेल आणि त्याला टिक करून जर जागा स्वीकृती करून संबंधित संस्थेत प्रवेशासाठी हजर राहिला, म्हणजे कॉलेजमध्ये गेला तो स्वतः चुकीचे डॉक्युमेंटला टिक करून, तर अशा विद्यार्थ्याची ॲडमिशन जी आहे ती कॉलेजमधनं कॅन्सल पण करू शकतो. ठीक आहे. त्यानंतर वाटप झालेल्या संस्थेमध्ये प्रवेशासाठीचे वेळापत्रक हे दोन ते चार मी जसं तुम्हाला आता सांगितलंच आहे. ठीक आहे. आणि जर तुम्हाला काही डाऊट असेल रिगार्डिंग ॲडमिशन प्रोसिजर किंवा काही, तर दहा ते सहाच्या मध्ये या दिलेल्या टोल फ्री नंबरवरती कॉल करायचा आहे. चान्सेस खूप कमी आहेत की ते उचलतील, बट ट्राय करत राहा जर काही डाऊट असेल. आणि यानं जर याच्यापेक्षा तुम्हाला जर सोपी मेथड पाहिजे असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपची, त्याच्यावरती जवळपास सातशे ते आठशे मुलं आहेत जे एम ई एम टेकला ॲडमिशन घेणार आहेत आणि ते डायरेक्टली काय करतात तर तुमचे तुमचे प्रॉब्लेम जे असतील तर त्या ठिकाणी सॉल्व केले जातात, है ना. त्याच्यामध्ये माझा पण नंबर तुम्हाला भेटून जाईल. जर इन केस एमर्जन्सी असेल तर तुम्ही मला पण कॉन्टॅक्ट करू शकता ॲडमिनच्या थ्रू. ठीक आहे. हां, तर आता याच्यानंतर काय तर आता अगोदर काय व्हायचं की इन केस जर तुम्ही एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले, डॉक्युमेंट वगैरे जमा केले, है ना, तर त्या ठिकाणी जर तुम्ही मला ॲडमिशन कॅन्सल करायची असं म्हणून जर गेले तर ती संस्था काय करत होती, तुम्हाला या वर्षाची फीज भरा किंवा दोन वर्षाची फीज भरा असं म्हणत होते, है ना. तर आता काय झालेलं आहे की या ठिकाणी त्यांनी क्लिअरली मेन्शन केलेलं आहे की जर तुम्हाला ॲडमिशन कॅन्सल करायची असेल तर तुम्ही कोणत्याही क्षणी राऊंड झाल्यानंतर किंवा ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्ही ॲडमिशन कॅन्सल करू शकतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्ही जर ॲडमिशन कॅन्सल केली तर तुम्हाला दुसरा राऊंड अटेंड नाही करता येत. ठीक आहे, है ना. त्यामुळं तुम्हाला कॉलेज असा कोणत्याही प्रकारचा दबाव टाकणार नाही की तुम्ही आता आमच्या इथे ॲडमिशन घेतली तर आमच्या इथेच राहा किंवा आम्ही तुम्हाला कॅन्सल करू देणार नाही, पूर्ण फी भरावी लागेल वगैरे, असं असं काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला या ठिकाणी. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल. यानंतर जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असेल रि regarding anything admission M E M Tech related, व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये तुम्ही डायरेक्टली मेसेज करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला पॉझिटिव्हली रिप्लाय मिळेल. I hope तुम्हाला समजलं असेल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सीट ॲक्सेप्टन्स प्रोसेस मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल. भेटूया आपण. Thank you.